नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की युग हा त्याच्या मित्रासोबत फोनवरती बोलत असतो. तो म्हणतो की मी त्या मुलीच्या नादी लागून खूप मोठी चूक केलेली आहे आणि यामध्ये नकळतपणे गोवला गेलेलो आहे. तर हे प्रकरण घरात कोणालाही समजता कामा नये आणि रादर मी कोणाला सांगणारही नाही. इतक्यात नंदिनी त्याच्या रूममध्ये येते आणि ऐकते. तर आता नंदिनी युगला विचारते, काय झालं युग, काही प्रॉब्लेम आहे का, तू माझ्यासोबत शेअर करू शकतो. युग तिच्यावरती ओरडतो आणि म्हणतो, माझ्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करण्याची तुझी गरज नाही आहे. तर आता जीवा हे सर्व कन्व्हर्सेशन ऐकतो आणि युगला नंदिनीची माफी मागायला सांगतो. तू जर माफी मागितली नाही तर मी तुला आत्ताच्या आत्ता तुझी बॅग भरून हॉस्टेलला पाठवेन. तर आता घाबरून युगने जीवासमोर नंदिनीची हात जोडून माफी मागितलेली आहे आणि जीवाने नंदिनीची बाजू घेतल्यामुळे दोघांमधील दुरावासुद्धा मिटला.